किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या पंधराव्या अध्यायातील एकतीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तसेच मुख्य याजकही शास्त्र्यांसह आपसांत थट्टा करीत म्हणाले, त्याने दुसऱ्यांचे तारण केले, त्याला स्वतःचा बचाव करिता येत नाही. याजक, शास्त्री व परुशी प्रभू येशू ख्रिस्ताचा भयंकर द्वेष करीत असत. ते त्याच्या बालपणापासून त्याचे बोलणे व वागणे पाहत आले होते. त्यांनी त्याची प्रवचने ऐकली होती व त्याचे अद्भुत कृत्यही पाहिले होती. तरीही तोच देवाचा पुत्र असून इस्रायलाचा उद्धारक व जगाचा तारणारा आहे हे स्वीकारण्याचे त्यांनी जाणीवपूर्वक टाळले होते. आता जेव्हा तो जगाच्या पातकांसाठी आपला प्राण देण्यासाठी वधस्तंभावर खिळलेला होता, तेव्हा याजक व शास्त्री प्रभू येशूला हिणविण्यासाठी म्हणाले, त्याने दुसऱ्यांचे तारण केले, त्याला स्वतःचा बचाव करिता येत नाही. खरे तर नकळत का होईना याजक व शास्त्र्यांनी प्रभू येशू ख्रिस्त हा तारणारा आहे हे महान सत्य कबूल केले. तो स्वतःचा बचाव करण्यासाठी प्रयत्न करीत नव्हता. मुळात त्याला स्वतःचा बचाव करण्याची गरजच नव्हती. बचावाची गरज तर त्याला असते ज्याने काहीतरी पाप अथवा अपराध केलेला असतो. त्याच्यावर परमेश्वराचा क्रोध राहतो. तो तर निरपराध व निर्दोष होता. त्याउलट संपूर्ण मानवजात पापामुळे परमेश्वराच्या क्रोधाखाली होती व प्रभू येशूला बोल लावणारे याजक व शास्त्री त्याला अपवाद नव्हते. प्रभू तर वधस्तंभावरचे ते शापित मरण त्यांच्यासह संपूर्ण मानवजातीसाठी सहन करीत होता. याचे ज्ञान शास्त्राचा अभ्यास करणाऱ्या त्या धार्मिक नेत्यांनाही नव्हते. तरी त्यांच्या मुखातून एक मोठे सत्य बाहेर पडले. वचन सांगते, तारण दुसऱ्या कोणाकडून नाही, कारण जेणेकरून आपले तारण होईल असे दुसरे नाव आकाशाखाली मनुष्यांमध्ये नाही. जरी त्या समयी याजक व शास्त्री यांनी त्याचा तारणारा म्हणून स्वीकार केला नाही, तरी प्रेषितांच्या सेवा काळात देवाच्या वचनाचा प्रसार होत गेला, तेव्हा याजक वर्गातीलही पुष्कळ जणांनी विश्वास ठेवला व ते तारले गेले. आजही जग त्या एकमेव तारणाऱ्याला ओळखण्यास जाणीवपूर्वक नकार देत आहे. वेळ आहे तोच त्याला ओळखण्यास व खरा पश्चाताप करून तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.